6चा.
गाड्या सुटण्यासाठी सज्ज. या मैदानातला 7 सुटतोय. सुंदर आणि पारदर्शक मैदान. गाड्या सुटल्या. 7 सुटला आणि 7 मध्ये लढत. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. 4 गाड्यांच्या मध्ये लढत. बघा बैलामध्ये ड्रायव्हर मध्ये कशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी आहे. बघा ड्रायव्हर कशी गाडी आणतोय. अतिशय सुंदर.
सुंदर गाड्या पळतायत आणि सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाडी पर्या पळते सुंदर आणि मथुरची.
यावं मागल्या गाडी लक्ष द्यावं.
6चा पेंडिंग ठेवलाय पंचांनी, निकाल अजून निकाल दिलेला नाही. पंच आत्ताचा ना 6चा पेंडिंगच ना. 6चा स्क्रीन चालू झाली बघा, आता स्क्रीनवर बघा. गाडी क्रमांक 7चा निकाल. 7 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी जननी देवी प्रसन्न नांदगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं सचिन मामाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, डावीला पळाला जननी प्रसन्न नांदगाव निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे कात्रजकरांचा सप्त हिंदकेसरी सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर राहुल शेठ पाटील या ठिकाणी उजवीला पाहिला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण आणि गिरवीकरांचा मथुर पळाला. त्याबद्दल या ठिकाणी.